नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक पाच फरवरी दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना नांदुरा तहसील येथे महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध करून देणे भ्रष्टाचार निवारण समितीच्या वतीने नांदुरा नायब तहसीलदार श्री वट्टे साहेब यांना निवेदन देताना भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा अध्यक्ष श्री डॉ. वानखडे साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश दादा पेठकर, श्रीमती गोदावरी ताई जगदाळे व अध्यक्षा सौ मंगलाताई गर्दे व संतोषजी नयासे व निवृत्ती भाऊ वाघ पाटील, बालासाहेब चोपडे, मनीषजी वाणे, गजानन भाऊ खवले याचे सह ॲड. सदानंदजी ब्राह्मणे हजर होते.
आज नांदुरा तहसील कार्यालयामध्ये भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष सन्मानित डॉक्टर आर वानखडे, उपाध्यक्ष निवृत्ती पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख व महिला आघाडी या सन्मानित अध्यक्षा गोदावरीताई जगदाळे, आमच्या बही भगिनी मंगलाताई जग गर्दे, त्याचप्रमाणे माझे या ठिकाणचे विधितज्ञ सन्माननीय सदानंदजी ब्राह्मणे व सर्व समेत पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहेत. या ठिकाणी गे- जवळपास नांदुरा तहसीलचं नवीन बांधकाम आठ कोटी रुपयाच्या साडेआठ कोटी रुपया झालेलं आहे. या ठिकाणी नागरिकांना कोणत्याही सुविधा अद्यापर्यंत प्राप्त झालेल्या नाहीत. बाहेर येणारी जी मंडळी आहे त्यांच्याकरता या प्रांगणामध्ये अत्यावश्यक ज्या आवश्यक सेवा आहे महिलांसाठी त्या होणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी नांदुरा चावडी जे नांदुरा शहरातील जे मुख्य मध्यवर्ती भाग आहे, चावडीचा भाग जो आहे त्या ठिकाणी अस्सी लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी बांधकाम केलेले आहे. त्या अद्यापर्यंत ज्या दिवशी निवडणुकीपूर्वी घाई गर्दीमध्ये लोकार्पण सोहळा झाला, परंतु ऑक्टोंबरपासून अद्यापर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे तलाठी किंवा कोणत्या पण आर I किंवा नागरिकांच्या कोणत्या सुविधा प्राप्त झालेल्या नाही. त्या ठिकाणी अद्यापर्यंत ते चावडी बंदच आहे. त्या ठिकाणी चावडीच्या प्रांगणामध्ये मुत्रीघर, पाण्याची व्यवस्था आणि बसण्याची व्यवस्था करण्यात यावी. या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष सन्मानित वानखेडे साहेब हे आपणास मार्गदर्शन करतात.
मी भ्रष्टाचार निर्मूलन जिल्हा अध्यक्ष डॉक्टर वानखेडे. माझं एकच म्हणणं आहे की जे हे तहसील कार्यालय इथं नवीन बांधलेलं आहे, ते इथं ज्या सुविधा लोकांना पाहिजेत, म्हणजे जसं मूत्रीघर, पाणी पिण्याची सोय, शुद्ध पाणी, अगर लोकांना हे मिळत नसेल तर त्यांना इथून बाहेर जावं लागते आणि बाहेर गेल्यानंतर त्यांना पाणी विकत घेऊन प्यावं लागते आणि तु तुम्हाला लघवीची वगैरे सोय नसली तर लांब जावं लागते. सर्वात मोठा प्रॉब्लेम हा लेडीजला येतो. तर लेडीजकरता आपलं लेडीज आणि जेंट्स असो, कोणी असो, पण बाहेर गावून जे शेतकरी किंवा गरीब लोक येतात त्यांच्याकरता यांनी इथं सुविधा केली पाहिजे पिण्याच्या पाण्याची व मूत्रीघराची, हे माझं म्हणणं आहे.
मी मंगला सुभाष गर्दे, भ्रष्टाचार निर्मूलन तालुका अध्यक्ष. नांदुरा तहसीलमध्ये एवढं मोठं बांधकाम झालेलं असून महिलांसाठी जे वॉशरूम आहे त्याला लॉक लागलेला आहे. लेडीजनी नेमकं कुठे जावं हा प्रश्न उपस्थित होतोय. जेंट्स कुठे जाऊन जाऊ शकते, पण लेडीज हे कुठे जाणार आहेत? एवढ्या मोठ्या तहसीलमध्ये माझं असं मत आहे की बा तहसीलदारांनी लेडीजसाठी बाहेर शौचालयाची व्यवस्था करावी, कारण की जेणेकरून बाहेरून खेडेगावातील ज्या महिला इथे येतात दिवसभर त्यांना सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत तहसीलमध्ये थांबावं लागते आणि लेडीचा जो प्रॉब्लेम आहे हा तहसीलदारांनी वेळेतच एक महिन्याच्या आतमध्ये याचा निर्णय लावावा, नाही तर अन्यथा आम्ही इथे उपोषणाला बसायला आम्ही इथे उपोषणाला बसणार. एवढं बोलून मी माझे दोन.